नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या शेतातील शेतीपंप मोबाईलवर बंद आणि चालू करू शकतो, तो पण खूप स्वस्त आणि घरच्या घरी असा पर्याय आम्ही आहेत. तरी अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा. शांतीशाम एंटरप्राइजेस, चाळीसगाव, देवळी. मोबाईल क्रमांक आहे 9730113050. तरी मित्रांनो, हे ऑटो स्विच प्रत्येक शेतकऱ्याला बसवणं खूप गरजेचं आहे. रात्री बेरात्री आपल्याला शेतामध्ये शेतीपंप बंद व चालू करण्यासाठी जावं लागतं. ज्या शेतकरी बांधवांना हे मोबाईलवर चालणारं ऑटो स्विच घ्यायचं असेल त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी नक्कीच संपर्क साधावा. हे ऑटो स्विच पूर्णपणे मोबाईलवर नियंत्रित होतं आणि याची कंपनीकडून 1 वर्षाची वॉरंटी मिळते. तरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्च करू शकता. धन्यवाद.